रायपूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड यांच्या कार्यालयाची बिनविरोध चेअरमनपदी रवींद्र भास्कर पवार यांची निवड करण्यात आली. चांदवड तालुक्यातील रायपूर येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे पहिल्या चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने त्या ठिकाणी नवीन चेअरमन पदाची निवड रवींद्र भास्कर पवार यांची करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून पुंडलिक यादव गुंजाळ तर अनुमोदक म्हणून अण्णा म्हातारबा गुंजाळ यांनी दिले. तरी याप्रसंगी उपस्थित doctor Atmaram Kumbharde, doctor Nitin Gangurde, Sahebrao Pawar chairman, Namdev Gunjal, Ganesh Gunjal, Anna Gunjal, Bapu Gunjal, Rajendra Panpatil, Ajit Kolhe, Pundalik Yadav, Raman Gunjal, Sahebrao Narale, Vishwas Gajare, Renuka Sahebrao, Kamal Gunjal, Nandabai Ghorpade, Haribhau Kolhe, Raosaheb Patil Gangurde, Santosh Kolhe उपस्थित होते. आलेल्या नागरिकांनी त्यांचा शाल फुलगुच्छ देऊन व निवड झालेल्या संदर्भात त्यांना पेढा भरवून त्यांना त्यांचे तोंड गोड करण्यात आले. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra News ला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.